modnimb येथील श्री यमाई देवी मंदिर येथे श्री विठ्ठल rukmini विवाह सोहळा पार पडला. विवाह सोहळ्याची सांगता महाआरती करून महाप्रसादाने करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. राजू महामुनी, महेश पाटणे, निवृत्ती मराळ, बंडू पाटील, आप्पासाहेब पाटील, कार्तिक राऊत, सोनुराजे पवार, यशदादा पाटणे, गणेश महामुनी, वैभव पाटील, ऋषी पाटील, अजिंक्य निकम, बंटी पवार आणि शुभम पाटणे यांनी यासाठी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
त्या पंढरपुरात काही वाजत गाजत, काही वाजत गाजत, लगीन देवाचं लागत.
पुढं म्हणा त्याला.